नमस्कार, Vaishalis Recipe सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम कुरकुरीत, टेस्टी व हेल्दी असा नाचणीचा डोसा करणार आहोत. नाश्त्यासाठी ही खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर लगेच आता सुरुवात करूया. इथे मी अर्धा कप नाचणीचं पीठ घेतलंय. तर हे पीठ मी घरीच तयार केलं आहे. यासाठी मी बारा तास नाचणी भिजवत ठेवली आणि नंतर सकाळी त्यातलं पाणी काढून त्याला एका सुती कपड्यात बांधून घेतलं आणि मोड आल्यावर हलकेशेच याला मोड येतात. मोड आल्यावर याला मी एका कपड्यावर सुकवून घेतलं आणि वाळल्यानंतर घरातच मिक्सरवर हे पीठ बारीक करून घेतलं आणि नंतर त्याला बारीक चाळणीने चाळून घेतलंय. हे पीठ बाजारात विकत पण मिळतं रेडीमेड, तर तुम्ही ते पण वापरू शकता. आता यामध्ये पाव कप तांदूळाचं पीठ घालायचं आहे. तांदूळाचं पीठ घातल्यामुळे हा डोसा एकदम मस्त कुरकुरीत होतो. आता यासोबतच आपल्याला यामध्ये पाव कप बारीक रवा घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. पीठ आपल्याला थोडंसं पातळच भिजवायचं आहे, तर अंदाज घेत यामध्ये पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय आणि सगळ्या याच्या गाठी तो मोडून घ्यायच्या आहेत. आता असं पीठ मी भिजवून घेतलंय, तर यामध्ये इतर साहित्य घालूया. अर्धा मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर पण बारीक चिरून घेतली आहे. तीन हिरव्या मिरच्या बारीक कट केल्या आहेत. एक चमचा यामध्ये जिरे घालायचे आणि हे सगळं आता परत मिक्स करून घेऊया. आपल्याला हे पीठ आणखी पातळ करायचंय, तर त्यासाठी यामध्ये आणखी पाणी घालावं लागेल. तर भरपूर पाणी घालायचंय. हे असं पीठ मी तयार करून घेतलंय, तुम्हाला चमच्याने दाखवते म्हणजे लक्षात येईल. पीठ पातळ असलं म्हणजे डोस्याला जाळी छान पडते. आता लगेच याचे डोसे करायचे आहेत. गॅसवर एक तवा ठेवलाय, त्यावर तेल घालायचं आहे आणि पीठ तव्यावर ओतताना त्याला एकसारखं करून घ्यायचं आणि मग यावर घालायचं आहे. आधी कडेने घालायचं आणि मग मध्यभागी घालायचं आहे. एखाद्या पेल्याने किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही हे पीठ तव्यावर घालू शकता.
आता मीडियम गॅसवर हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आत्ताच तुम्ही पाहू शकता याला जाळी पडायला सुरुवात झाली आहे. हा डोसा तुम्ही बिना तेलाचा पण बनवू शकता, खूप छान लागतो. आता खालून भाजून झाला आहे तर पलटून घेऊया. खूप सुरेख दिसतोय, जाळी पण एकदम मस्त आली आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाला की काढून घ्यायचा आहे. तर आता हा आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आणखी एक आपण बनवूया. पीठ घालताना ते एकसारखं करून घ्यायचंय आणि मग पेल्याने यावर पीठ घालायचं आहे. याला पण सुरेख जाळी पडली आहे. हा पण आता मीडियम गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दुसरा डोसा पण आपला एकदम मस्त झालाय, खूप छान जाळी पडली आहे आणि कुरकुरीत झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हा डोसा तुम्ही जरूर करून पहा, चवीला खूप अप्रतिम असा लागतो. कुठल्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. आज आपण शेंगदाणे व ज्वारीच्या पिठाचा मस्त असा खमंग एक नाश्त्याचा पदार्थ करणार आहोत. सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालायचे. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, याला भाजून घेतलंय पण याचं साल काढलेलं नाही. तुम्ही हवं तर याचं साल काढून पण घेऊ शकता. तर आता हे एका मिक्सरच्या भांड्यात घालायचेत. चार हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. अर्धा इंच आलं साल काढून घेतलंय आणि त्याला थोडंसं कट केलंय. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालायचंय. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरमधून बारीक फिरून घ्यायचंय. तर मी हे थोडंसं फिरून घेतलंय, पण अगदी बारीक होण्यासाठी आता मी यामध्ये पाणी घालणार आहे. तर थोडं पाणी घातलंय आणि कोथिंबीर घालायची आहे आणि याला परत एकदा मिक्सरमधून फिरून घेऊया. तर आता हे चटणीप्रमाणे मी फिरून घेतलंय, तर एका भांड्यात काढायचंय. तर मस्त अशी आपली शेंगदाण्याची खमंग चटणी तयार आहे. ही तुम्ही धपाटे, थालीपीठ, पुरी, इडली डोस्यासोबत सुद्धा खाऊ शकता, एकदम मस्त लागते. तर आता या चटणीमध्ये आपण ज्वारीचं पीठ घालणार आहोत. तर इथे मी एक वाटीला थोडंसं कमी म्हणजे पाऊण वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, ते घालायचंय. आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, याने मस्त असा हा पदार्थ कुरकुरीत होतो. आणि अर्धा चमचा ओवा घेतलाय, तर तो असा थोडासा हातावर चोळून घालूया.
पाव चमचाला थोडासा कमी हिंग घातलाय आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि लागेल तसं यामध्ये पाणी घालायचंय. तर आता ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण चटणी फिरून घेतली होती त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालतीये आणि ते पाणी यामध्ये घालूया. याचं आपल्याला थोडंसं पातळ मिश्रण तयार करून घ्यायचंय, त्यामुळे भरपूर पाणी लागणार आहे. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय. तर आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्याला आपण शेंगदाण्याचे आणि ज्वारीचे धिरडे सुद्धा म्हणू शकतो किंवा डोसाही म्हणता येईल. आणि शेंगदाण्याची चटणी करून घेतल्यामुळे खायला हे खूप खमंग लागतात. तर हे असं मिश्रण आता तयार झालंय. एवढं पातळ मी ठेवलेलं आहे. तर लगेच आता याची धिरडी बनवायची आहेत. तवा पण यासाठी छान गरम करून घ्यायचा आणि नंतर तेल घालून ते पसरून घ्यायचंय आणि मग पीठ परत एकदा छान असं हलवून घ्यायचंय बुडापासून आणि नंतर या तव्यावर हे पीठ सोडायचंय. तर कडेने आधी सोडायचं आणि मग मध्यभागी सोडायचं आहे, कारण मध्यभागी तवा हा खूप गरम असतो. आणि आता मीडियम टू हाय फ्लेमवर हे शेकून घ्यायचंय, म्हणजे भाजून घ्यायचे. आणि खालच्या बाजूने छान भाजून झालं की मग पलटून घ्यायचंय. तर अगदी सहज निघून येत आहेत, तुम्ही पाहू शकता. तर खूप सुरेख असा रंग आलाय, एकदम मस्त असं खरपूस भाजल्या गेलंय. तर दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचंय ह्याला आणि तुम्ही याची जाळी पण पाहू शकता, एकदम सुरेख जाळी पडली आहे. आता हे दोन्ही बाजूने छान भाजून झालंय, तर काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण आणखी एक बनवून घेऊया. तर आधी तेल लावायचंय आणि नंतर कडेनी हे पीठ सोडायचंय आणि मग मध्यभागी सोडायचं आहे. आणि याला आता मीडियम टू हाय फ्लेमवर भाजून घ्यायचंय आणि खालच्या बाजूने छान भाजून झालं की मग पलटून घेऊया. तर एकदम मस्त असा सुरेख रंग याला सुद्धा आलेला आहे. दुसऱ्या बाजूने पण छान भाजल्या गेलंय, तुम्ही पाहू शकता जाळी पण एकदम छान पडली आहे. तर आता काढून घेऊया. तर हे तुम्ही सॉस सोबत किंवा नुसत्या दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. करायला खूप सोपे आहेत आणि चवीला म्हणाल तर एकदम भारी लागतात. तर जरूर करून पहा. आणि तांदळाचं पीठ यामध्ये आपण घातल्यामुळे छान कुरकुरीत पण होतात. सकाळच्या नाश्त्यासाठी दुधी भोपळ्याची मस्त अशी पौष्टिक रेसिपी करणार आहोत, जी मोठ्यांसोबत लहानांना पण नक्कीच आवडेल. यासाठी इथे मी एक कप दुधी भोपळा आधी साल काढून नंतर चिरून घेतला आहे. तर तो एका मिक्सरच्या भांड्यात घालायचा आहे आणि अर्धा कप कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर भरपूर घालायची आहे, म्हणजे चवीला हा एकदम छान लागतो. चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत. अर्धा इंच आलं घालायचं आहे.
चवीनुसार मीठ आणि अर्धा कप यामध्ये दही घालून हे मिक्सरमधून आता फिरवून घ्यायचंय. तर इथे मी हे मिक्सरमधून फिरवून घेतलंय. यामध्ये आता एक कप रवा घालूया. तर रवा तुम्ही बारीक किंवा जाड कुठलाही वापरला तरी काहीच हरकत नाही. पाव कप बेसन घालायचं आहे, म्हणजे चना डाळीचं पीठ घातलं आहे. आणि हे परत एकदा आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. थोडंसं मी फिरवून घेतल्यानंतर आता यामध्ये पाव कप पाणी घालायचं आहे. तर पाणी एका वेळेस जास्त घालायचं नाही. तर हे असं मिश्रण तयार झालंय, एका भांड्यात काढून घेऊया. आणि असंच आता आपण एक दहा मिनिट हे झाकून ठेवूया. तोपर्यंत आपल्याला एक फोडणी करायची आहे. तर कढईमध्ये मी तेल घातलंय, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे, एक चमचा हरभऱ्याची डाळ घालायची आहे. थोडीशी ही परतून घेऊया आणि लगेच यामध्ये एक चमचा उडदाची डाळ घालायची आहे आणि छान तांबूस होईपर्यंत ही पण परतून घ्यायची आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे. सगळं मिक्स करून घेऊया आणि आता गॅस बंद करायचा आहे आणि ही तयार फोडणी या मिश्रणावर घालायची आहे. तर फोडणी घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातली तरी चालेल. आता हे आपण सगळं चमच्याने मिक्स करून घेऊया. तर मला हे मिश्रण थोडं घट्ट वाटतंय, तर मी अगदी एक टेबलस्पूनच यामध्ये पाणी घातलंय. पाणी यामध्ये फार घालायचं नाही, कारण दुधीला पण नंतर पाणी सुटतं. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर एक चमचा इनो घालायचा आहे. इनोच्या ऐवजी तुम्ही इथे अर्धा चमचा सोडासुद्धा वापरू शकता. यावरून थोडंसं पाणी घालूया आणि एकाच डायरेक्शनमध्ये आता फिरून घ्यायचंय आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि लगेच याचे आता पॅनकेक्स तयार करायचे आहेत. तवा पण आपला छान गरम झालेला आहे. तर यावर एक चमचा मी तेल घातलंय. थोडंसं चमच्याने हे पसरून घेऊया आणि यावरून आता हे तयार मिश्रण घालायचंय. तर हे पॅनकेक्स थोडेसे जाडसरच असतात, त्यामुळे ह्याला फार पसरवायचं नाही. थोडंसं मी चमच्याने असं एकसारखं करून घेतेय. गॅसची फ्लेम आता लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आहे. आणि आता यावर मी थोडेसे तीळ घालतेय. तीळ घातल्यामुळे हे चवीला खूप छान लागतात. आणि तीळ घालून झाले की यावर झाकण ठेवायचंय आणि दोन ते तीन मिनिट खालच्या बाजूने हे चांगले भाजून घ्यायचेत. आता तीन मिनिट झाली आहेत, तर वरून पण आपण थोडंसं तेल घालूया. चांगलं पसरून घ्यायचंय आणि आता हा पलटून घ्यायचा आहे. तर खूप छान भाजल्या गेलाय आणि रंग पण खूप सुरेख आला आहे. तर आता दोन्ही बाजूने आपण हा व्यवस्थित असं चमच्याने दाबून भाजून घेऊया.
तर यावरून तीळ पण खूप छान दिसतायत आणि तीळ घातल्यामुळे हा चवीला पण खूप छान लागतो. तर एकदम मस्त झालेला आहे, काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आता आपण सर्व पॅनकेक्स बनवून घेऊया. तर बऱ्याच जणांना दुधी भोपळा आवडत नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही हे पॅनकेक्स बनवले तर घरात कोणालाच लक्षात येणार नाही की यामध्ये तुम्ही दुधी भोपळा घातला आहे. आणि शिवाय झटपट तयार होतात, करायलाही खूप सोपे आहेत. बाजरीच्या पिठाची छोटी छोटी थालपीठं करण्यासाठी एका भांड्यामध्ये एक कप बाजरीचं पीठ घालायचं आहे, तीन टेबलस्पून गव्हाचं पीठ, एक टेबलस्पून बेसन, एक चमचा मीठ, अर्धा चमचा ओवा, थोडासा आपण हातावर चोळून घालूया. थोडासा असा क्रश करून घेतला म्हणजे त्याचा स्वाद पदार्थामध्ये छान उतरतो. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट घालायचं आहे आणि हे कोरडे चिन्ह सगळे मिक्स करून घेऊया. एक मोठा कांदा मी अगदी बारीक चिरून घेतलाय आणि इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे घेऊन त्याचं वाटण बनवून घेतलंय, ते पण घालूया. एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता सगळं हाताने मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे इतर भाज्याही घालू शकता, मेथी, पालक, गाजर पण तुम्हाला घालता येईल. तीन चमचे दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे थोडीशी आंबूस चव छान लागते. आता सगळं आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि पाणी घालून पीठ भिजून घ्यायचंय. तर जसं लागेल तसं पाणी घालायचंय आणि थोडंसं घट्टच पीठ भिजून घ्यायचंय, कारण हे पीठ अगदी लगेच सैल व्हायला सुरुवात होते. तर पीठ आता भिजून झालेलं आहे. लगेच आपल्याला ह्याची छोटी छोटी थालपीठं करायची आहेत. तवा मी आधीच गरम करायला ठेवला होता, तर आता छान गरम झालेला आहे. यावर तेल घालूया आणि एक गोळा घेऊन आता हातावर घेऊन तो असा थापून घ्यायचा आहे. तर आज मी अगदी छोटी छोटी थालपीठं बनवतीये. अशी छोटी थालपीठं बनवली की ती खायला एकदम खमंग लागतात आणि आतपर्यंत व्यवस्थित भाजली जातात. वरून थोडेसे मी तीळ लावले आहेत, मधून असं छिद्र करून घ्यायचंय, म्हणजे व्यवस्थित भाजली जातात आणि खरपूस पण लागतात खायला. अशाच पद्धतीने आता इथे मी आणखी दोन करून घेतली आहेत. मीडियम फ्लेमवर आता हे आपण भाजून घेऊया. वरून थोडंसं कोरडं झालं की पलटून घ्यायचंय. तर आता तुम्ही ते पाहू शकता थोडंसं कोरडं झालेलं आहे, तर पलटून घेऊया. खूप सुरेख असा ह्याला रंग आलाय. दुसऱ्या बाजूने पण उलटसुलट करून आता भाजून घ्यायचंय आणि दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून झालं की मग थालीपीठ काढून घ्यायचंय. घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण अशी सहा छोटी थालीपीठं तयार होतात किंवा तुम्हाला मोठंच थालीपीठ लावायचं असेल तर एखादा रुमाल ओला करून घ्यायचा आणि त्यावर हा गोळा ठेवून थापून घ्यायचं, तर असं मोठं थालीपीठ सुद्धा तुम्हाला बनवता येईल. सध्या थंडीचा सीझन आहे, तर हे थालीपीठ जरूर करून पहा. पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.